आहेरवाडी गावामध्ये ओबीसीचे प्रणेते प्राध्यापक मनोहर धोंडे सरांचे आगमन झाल्यानंतर गावचे नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. गावचे सरपंच नरसप्पा दिंडोरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण धर्म कार्यामध्ये अडचण कोणी होऊ नये. मी महाराष्ट्रासह देशात फिरतो, ज्यांनी असे प्रयोग केले, असे काम केले किंवा ज्यांनी मठाचं खाल्लं त्यांचे वंश बुडाले. माझ्याकडे शेकड्यान उदाहरण आहे, शेकड्यान उदाहरण आहेत माझ्याकडे. आणि ही आमची धार्मिक शिदोरी आहे. इथं कोणीही अशा प्रकारचा दुजाभाव करण्याची आवश्यकता नाही. मला कोण आहेत ते मला माहिती नाही, पण जे कोणी असतील त्यांना आपण बोलू. ते आपलेच बांधव आहेत, तेही आपल्यातलेच आहेत. कदाचित गैरसमज झाला असेल, बसून आपण समजून सांगू. कारण मी इथं आलो बाबूराव म्हणजे शिवा संघटनेची रीत आहे, शिवा संघटनेचा नियम आहे, आने वाले को साथ में लेकर, नहीं आने वाले को पीछे छोड़कर और आड़ा आने वाले के सर पर पैर देकर आगे चलना है. ही आपली भूमिका. आणि मग त्यांच्याशीही चर्चा होईल. त्यांचे काही गैरसमज असतील, मतमतांतर असतील, हरकत नाही, ते आपलेच बांधव आहेत, त्यांच्यासोबतही आपण चर्चा करू. आपल्या माध्यमातून त्यांनाही निरोप द्या, कोण त्यांनाही निरोप द्या. त्यांचंही काही म्हणणं असेल तर मांडायला हरकत नाही, चर्चा व्हायला काही हरकत नाही. पण 90% शिष्य जर आपण निवडलेल्या बटूला सहमत असतील तर ब्रह्मदेवाचा बाप जरी आला तरी तुमचा पट्टाभिषेक रोखू शकत नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.